पालघर जिल्ह्यातून मोठी बातमी. पालघर जिल्ह्यात महाठग सक्रिय, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पालघर जिल्ह्यामध्ये मार्केटिंगच्या नावाखाली लोकांची फसवणूक करणारे महाठग सक्रिय झाले आहेत. महागड्या वस्तू, बंगले आणि गाड्यांचे आमिष दाखवून तरुणाई आणि सामान्य नागरिकांना लुबाडण्याचा प्रकार वाढला आहे. त्यामुळे नागरिकांना अशा ठगांपासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात वाढत्या खर्चामुळे अनेक तरुण तणावाखाली आहेत. घर, गाडी, मुलांचे शिक्षण आणि ट्युशन क्लासेसच्या खर्चाचे ओझे अनेकांवर आहे. याचा फायदा घेऊन हे ठग एम एल एम लीडर किंवा बिटकॉइन व्हाउचर करन्सी नावाखाली आकर्षक आणि फसवे प्लॅन घेऊन येतात. हे ठग स्वतःच्या लक्झरी लाईफस्टाईलचे व्हिडिओ आणि फोटो दाखवून लोकांना रातोरात श्रीमंत करण्याचे स्वप्न दाखवतात. मोठी कमाई झाल्याचे भासवून ते लोकांचा विश्वास जिंकतात आणि त्यांची बचत केलेली पुंजी घेऊन पसार होतात. या प्रकारच्या फसवणुकीपासून स्वतःचे आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी अशा अज्ञात व्यक्तींपासून सावध राहावे आणि त्यांच्या आमिषा अमिषांना बळी पडू नये, असा इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे.